बसवेश्वर सर्कल, कौंतम चौक येथील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा 19 एप्रिलच्या बसव जयंतीपूर्वी उभारण्यात यावा या मागणीसाठी शनिवारी बसव भक्तांनी लाक्षणिक उपोषण केले. या लाक्षणिक उपोषणात महाराष्ट्र वीरशैव सभा, अखिल भारतीय लिंगायत महासभा, महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळासह विविध सामाजिक व धार्मिक संघटनांचा मोठा सहभाग होता. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी उपस्थित राहून या कामासाठी आपण सदैव सहकार्य करू असे आश्वासन दिले. तसेच माजी आमदार, सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळे व समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याप्रसंगी महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सारिका अकुलवार यांनी 15 एप्रिलपर्यंत पुतळ्याचे काम पूर्ण करून देण्याचे आश्वासन दिले. मात्र समाज बांधवांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. तरीही बसव भक्तांनी महात्मा बसवेश्वरांच्या विचारांना अनुसरून शांततेत आपला रोष व्यक्त केला.
चांगला उपक्रम किंवा चांगला कार्यक्रम यापुढील काळात व्हावा या अपेक्षेने आम्ही एकत्रित आलेलो आहोत. जेव्हा बसव ब्रिगेडनं मी बातमी वाचून <clears throat> प्रकाशांशी चर्चा केली, त्यांनी म्हणाले तुम्ही निर्णय घ्या, मी आहे तुमच्यासोबत. मी आणि अमित रोडगे चर्चा.
मी इथे उपस्थित आहे. अनेक दिवसापासून पुतळ्याचं सुशोभीकरण या ठिकाणी होणार होतं, पण महानगरपालिका प्रशासनाकडून वेळ करण्यात आला, खूप उशीर विलंब त्या गोष्टीसाठी झाला. आता 19 एप्रिलला त्या ठिकाणी आहे आणि त्या दिवशीच्या आधी हे झालं पाहिजे. मला असं वाटतं ते टाइम बाउंड करा. जरी महानगरपालिकेने पत्र दिलं असेल तरी नेमकं कधीपर्यंत तुम्ही करणार आहात हे त्यांना विचारणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीत ते झालं पाहिजे. मंगळवेढ्याला पण पुतळ्याचं काम तसं बघितलं तर स्मारकाचं काम प्रलंबित आहे, ते पण आपण रेटून धरलं पाहिजे. आणि या उपोषणासाठी, या आंदोलनासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि हा जो रेटा महापालिकेकडे धरायचा आहे त्यासाठी मी तुमच्या खांद्याला खांदा लावून सोबत आहे.
ताई, तुम्ही प्रशासनाबरोबर भांडताना आम्ही बऱ्याच वेळा पाहिलंय, तर यासाठी पण आमच्यासाठी तुम्ही अजून एकदा भांडण करावं असं आमची इच्छा आहे.
ह्याच्यासाठी पण
काय कशा प्रकारचं आंदोलन झालं आणि पालिका प्रशासनानं तुम्हाला काय सांगितलं?
आम्ही आज बसव ब्रिगेड आणि च्या पुढाकारातून आणि वीरशैव माध्यमच्या पुढाकारातून आम्ही आज सोलापुरातील जवळपास 22 संघटना यांना एकत्रित आणून, जो संघटनांना एकत्र आणून जवळपास 100-200 लोक आम्ही इथं जमलो आणि सर्व बसवप्रेमी, बसवभक्त, सर्व जाती धर्माची लोक इथं एकत्रित येऊन आम्ही आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आणि धरणे आंदोलन आयोजित केला होता. ह्या आंदोलन किंवा उपोषण करण्यापाठीमागचं कारण असं, मागील 2-3 वर्षापासून जो प्रलंबित विषय होता, जो महात्मा बसवेश्वरांच्या अश्वारूढ पुतळ्याचा, तो महापालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळं, ढिसाळ कामामुळं आणि एकसूत्री काम नसल्यामुळं जे मागील 3 वर्षापासून रखडलेलं काम होतं, तो येत्या 19 एप्रिलला महात्मा बसवेश्वर जयंती व अक्षय तृतीयेच्या आधी कसल्याही परिस्थितीत इथं पुतळा बसवला गेला पाहिजे आणि त्याचं लोकार्पण झालं पाहिजे, याच्यासाठीच हे आंदोलन आम्ही आयोजित केला होता. त्याला समाज बांधवांनी व इतर समाजाच्या सर्वच लोकांनी मोठा पाठिंबा दिला आणि महापालिकेच्या आयुक्त नगर अभियंता अकुलवार मॅडम आज येऊन आज सर्व समाजाच्या वतीनं त्यांनी शब्द दिलेला आहे. ज्या पद्धतीने आतापर्यंत महापालिका लिंगायत समाजाला, लिंगायत समाजाच्या मागण्यांना चॉकलेट देत आले आहे, त्या पद्धतीनं परत यांनी आता यावेळेला चॉकलेट देतील असं वाटत नाही. आता विनंतीपूर्वक परत एकदा सांगितलं गेलेलं आहे, आता जर त्यांनी जी डेडलाईन दिलेली आहे 15 एप्रिलला इथं पुतळा बसेल, चबुतऱ्याचं काम होऊन इथं पुतळा बसेल असा जो शब्द त्यांनी दिलेला आहे, तो जर शब्द जर पाळला नाही, तर त्यावेळेला बसव ब्रिगेड असतील किंवा सर्व बसव प्रेमी असतील याला टीट फॉर टॅट उत्तर देतील आणि त्यावेळेस जे काही घटना घडेल त्याला महापालिका प्रशासन तयार राहावं.
कुठल्या प्रकारे उत्तर देण्यात येईल त्या टायमाला?
ते कृतीतनं लक्षात येईल, त्या कृतीतनं लक्षात येईल, ते कृतीतनं.
त्या मनीष बोल, मनीष बोल, ठीक, मनीष बोल.
हा, धन्यवाद.
अण्णा, आज काय महापालिका प्रशासनानं तुम्हाला सांगितलेलं आहे आणि कसं?
महात्मा बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेल्या अनेक 50 एक वर्षापासून या ठिकाणी आहे. त्या पुतळ्याला सुशोभीकरण करण्याकरिता या ठिकाणी निधी देण्यात आला होता. मागील जयंतीच्या दिवशी या ठिकाणी पूजा करण्यात आली आणि एप्रिल नंतर तो या ठिकाणचा पुतळा हा रिपेअर करण्याकरिता 3 महिन्याच्या मुदतीने या ठिकाणी घेऊन घेण्यात गेलं आणि 3 महिन्यांनी तो पुतळा बसवण्यात येईल असं महापालिकेच्या प्रशासनाच्या वतीनं सांगितलं होतं. परंतु तसं न होता आज 8-9 महिने उलटून गेले, मात्र पुतळा त्या ठिकाणी बसवला जात नाही. वेगवेगळा निधी आला आणि त्या निधीचं खो टाकून या ठिकाणी जिथं निधी 65 लाखामध्ये संपूर्ण काम होणार होतं त्या ठिकाणी अजून 20 लाख रुपयाची निधी मागणी कोण केली त्याची प्रमा आलेली नाही. परंतु वर्क ऑर्डरचं नाव पुढे करून प्रशासकीय अधिकारी, महानगरपालिकेतले अधिकारी हे चाल ढकल करतायत. खरं तर बसवेश्वर महाराजांचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. यामुळे मी एक बसव भक्त म्हणून मी त्यांचा निषेध करतो. आजच्या या एवढ्या महत्वाच्या विषयामध्ये देखील आयुक्त साहेब या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, परंतु ते देखील या ठिकाणी आले नाहीत आणि नगर अभियंत्यांना या ठिकाणी पाठवलं आहे. खरं तर नगर अभियंत्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या एक वर्षापासून या ठिकाणी काम होणं गरजेचं होतं. आतापर्यंत पुतळा बसून त्याचं लोकार्पण होणं गरजेचं होतं, ते केलं गेलं नाही. त्यामुळे मी आजच सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना त्यांच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे. या आपल्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी यामध्ये कसूर केलेला आहे, या सर्व अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई व्हावी अशी माझी बसव भक्त म्हणून सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे मागणी आहे. आणि यापुढे त्यांनी सांगितलेलं आहे की 15 एप्रिल म्हणजे 19 एप्रिलला महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती साजरी होती आहे. आज त्याच्या अगोदर 15 एप्रिलला आम्ही पुतळा बसवून देऊ असं सांगितलेलं आहे. त्याचं लेखी देखील आम्ही मागितलेलं आहे. परंतु मला असं वाटतंय की यावर कारवाई झाल्याशिवाय यांना याची म्हणजे यांना याबद्दलची किंमत कळणार नाही, त्यांना किंमत मोजावी लागेल. अधिकाऱ्यांनी हा केलेला अपमान हा लिंगायत समाज, बसवेश्वर भक्त, बसव महाराजांना प्रेमी हे सहन करणार नाहीत. जर यामध्ये लेखी उत्तर दिलं नाही, सोमवारपासून काम चालू झालं नाही आणि जर 15 एप्रिल पर्यंत काम होत नाही असं दिसलं तर याला आमच्या पद्धतीनं उत्तर दिलं जाईल. या ठिकाणी बसव भक्त हे काही कमी नाहीत आणि महानगरपालिकेच्या या उदासीनतेमुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. नूतन नगरसेवकांना, नूतन महापौरांना देखील मला सांगायचं आहे, आपण महापौराच्या खुर्चीवर बसण्याच्या आधी या ठिकाणी जे कोणी महापौर होत असतात त्यांनी महात्मा बसवेश्वर आपल्या दैवतांच्या ठिकाणी येऊन नतमस्तक व्हावं आणि या ठिकाणी समाजासमोर हात जोडून सांगावं की मी आज महापौर या खुर्चीवर बसतीये आणि या ठिकाणी आम्ही पुतळा केल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही असं मी सांगतो. नाहीतर त्या महापौरांना देखील त्या खुर्चीवरून उठवायचं काम आम्ही या नक्की करू असं मी या ठिकाणी इशारा देतो.
बोला सर. साहेब, साहेब, आमची अडचण अशी आहे, चबुतराचं काम पूर्ण होईल, त्याची काही अडचण होणार नाही, पण आजूबाजूचा जो थोडा सुशोभीकरणाचं काम आहे त्याला जरा बारीक कामाला वेळ लागतो. आपण चबुतरा करून त्याच्यावर पुतळा बसवू, रंगरंगोटी करून, पण बाकीच्या सुशोभीकरणाच्या कामाला थोडा आम्हाला वेळ द्या, ते काम आपण सायमल्टेनियसली सुरू ठेवू. हो हो साहेब, चबुतरा पूर्ण करून पुतळा बसवून देऊ, फक्त सुशोभीकरणाला थोडा वेळ लागेल, तेवढी सूट आम्हाला द्या, एवढीच आपल्याला विनंती आहे.
सर, 15 एप्रिलच्या आत आपण चबुतरा अजून पुतळा बसवून देऊ, बाकीचं सुशोभीकरणाचे कामं सुरू ठेवू. प्रायोरिटीने हे दोन कामं पूर्ण करून घेतो.
आपण सगळेजण इथं उपोषणाला बसलेलो आहोत हे ऐकून आपल्या शहराचे लोकप्रिय आयुक्त श्रीयुत ओंबासे साहेब यांनी उपायुक्त सौ सारिका कुलवार मॅडमना या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि त्यांना आत्मविश्वास आहे की 19 तारखेला आम्ही या ठिकाणी पुतळा बसवून देतो. फक्त सुशोभीकरणचं काम जे आहे ते या ठिकाणी आम्ही नंतर न करू असं त्यांचं म्हणणं आहे. असं त्यांना म्हणणं बरोबर आहे म्हणतात ते. तर आज आपण या ठिकाणी सर्वजण बसलेलो आहोत, विशेष करून रोडगे साहेब, बुरकुले जे आपण या ठिकाणी हे आंदोलन छेडलं आणि या मिटिंगला खास करून राजशेखर शिवतारे आले, नरेंद्र गंभीरे, प्रकाश वालेपासून आमचे शिवरत्न शेटे साहेब आणि ज्यांनी या पुतळ्यासाठी लीड घेतला होता आमचे काळजे साहेब, 40 लाख रुपये एकनाथजी शिंदे साहेबांकडनं आणलं. वास्तविक पाहता ते याच्यात आहेत म्हणल्यानंतर आम्ही शांत होतो, चूप होतो, चाललंय काम आपलं व्यवस्थित होईल असं वाटत होतं. परंतु त्यासाठी या मार्गाने बुरकुले साहेबांना आंदोलन करावं लागलं आणि खास करून माझ्या आज समाजात बघतो, वीरशैव समाजामध्ये आजपर्यंत आमच्या महिला कधी उपोषणाला बाहेर पडल्या नाही. बघा, गुंगेताई आहेत, भावीताई आहेत, त्या ठिकाणी बिजरगेताई आहेत, झरंगेताई आहेत, या सर्व ज्येष्ठ महिला आज बसवेश्वरांचे भक्त म्हणून आज या ठिकाणी रस्त्यावर उतरले. आणि खरोखरच मी सगळ्यांचं अभिनंदन करतो की आपण सर्वजण या ठिकाणी आपली एकी दाखवलेली आहे आणि आपल्या या सर्व गोष्टीचा विचार करून या ठिकाणचे सर्व लोकप्रतिनिधी असतील, सर्व लोकांनी जागृत होऊन या ठिकाणी कमिशनरना त्यांनी सांगितलं असणार की तुम्ही जा तिथं आणि त्यांना आश्वासन देऊन या.